तर जय शिवराय मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी 2024 आणि छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती आहे मित्रांनो. याच निमित्ताने माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सत्यनारायण महाराजा, वास्तोष्पती देवा महाराजा मोठ्या उत्कंठेनं आणि भावनायुक्त अंतःकरणे करून संदीप सदाशिव सागर सर्व कुटुंबियांनी मिळून दिवा भागामध्ये हे नवीन घर, नवीन वास्तू, नवीन जागा घेतलेली आहे. आणि आपल्या नवीन जागेमध्ये आज वास्तुशांती प्रित्यर्थ हा मान भरून सत्यनारायण देवा महाराजा तुमचा आपला हा मान भरून सर्व कुटुंबियांनी म्हणून केली वेळी वापरी सेवा आपली ही मान्य करून घ्या.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो आपण चाललोय आपल्या बहिणीच्या नवीन घराची पूजा आहे. तर ती पूजानिमित्त आज आपण त्याच्याकडे चाललोय. अशा प्रकारे गिफ्ट पण घेतलंय हा पूजेसाठी. तर बघूया आता किती टाइम लागतोय. निघलोय, 1-1.5 तास झालाय प्रवास स्टार्ट करून. आता किती टाइम लागतोय त्या सर्व काही गोष्टी तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये बघशालच. तर मित्रांनो, बहिणीच्या नवीन घराची पूजा आहे आणि आपण जाणार नाही असं होईल तर नाही, पण जाणार. आज आपल्या प्रवासामध्ये आपल्या बरोबर आहे आपली मम्मी, नंतर पप्पा आणि भाऊंचे सगळे जण येणार आहेत, पण ते कामावर जाऊन नंतर येणार आहे. आपण आधी चाललोय, आता बघूया.
नमस्तुते देवानादिनाथाय दिष्टात्र मम सन्निले आत्माविवकं कृत्वा वरदनामादि अग्ने प्रतिष्ठापयामि. हात जोडा, अग्निची प्रार्थना करा. मेषारुण जनाबद्ध गौरवर्ण महोदसा धुर्जालयिताक्षातप्तादि सर्वकामदात्मा कुमामेव बहुताशन अग्ने वैश्वानर शांडिल्य गोत्रमे षण्मनो ब्राह्मको मम सम्मुखो वरदो भव. अग्नेय पुरुषोक्ता सर्वदेवो मयोमयाः तुमर्गे दूरो दक्षा नित्यं नमो नमः. एक पळी पाणी घ्या आणि होमाचे. अग्नेय स्वराय नमः.
स्वाहाय नमः.
अग्नेय पुरुषोक्ता सर्वदेवो मयोमयाः.
नमो नमः.
अग्नेय पुरुषोक्ता सर्वदेवो मयोमयाः तुमर्गे दक्षानि आणि अग्नेय नमः गंधानि तथा नमस्कार करावा प्रार्थना नमस्कृत्य. स्वाहा म्हटल्यानंतर एक समिधा घ्यायची, हिला समिधा म्हणतात, आग्नेयाला समिधा म्हणतात. तुपात बुडवायची आणि स्वाहा म्हटल्यानंतर आतमध्ये टाकायची. आणि थोडं अग्नी पेटायला लागली यांच्याबरोबर तुम्ही जे मिक्स केलेलं धान्य आहे ना त्याला साफल्य म्हणतात. थोडं घ्यायचं, हे बोट लावायचं, हे बोट लावायचं. हा, मी ते मिस केले टाकायचं, पण हे बोट लावायचं नाही. हा, एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंति प्रचोदयात्. गण गणपते नमः स्वाहा. स्थलदेवताय नमः स्वाहा. इष्टदेवताय नमः स्वाहा. ग्रामदेवताय नमः स्वाहा. कुलदेवताय नमः स्वाहा.
एकावर टाकून
जपाकुलं गंगाधं काशमय महददेव नमो सर्वपापं दिवाकराय नमः.
स्वाहा.
सतीशङ्गतुषारावं शिरोरधर्मावशिरं सोमं शम्भो सोमाय नमः.
स्वाहा.
धर्मेकरपदं मुदमिगान्धि समप्रभं कुमारं शक्तियात्मं मंगलाय नमः.
स्वाहा.
प्रियङ्गोबलिगात्मे नामृतं भूतं प्रणमामि सोमसर्वं बुधाय नमः.
स्वाहा.
देवानां ऋषीणां गुरुगान्धां नरेन्द्रं बुद्धकेशं प्रद्विताय नमः.
स्वाहा.
हिरण्यमणालाभं दैत्यानां परं गुरुं सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं भार्गवाय नमः.
स्वाहा.
ठेवा. नीलांजन समाभास रवि पुत्रिनागं छायां मार्तंडं तं नमामि शनैश्वराय नमः.
स्वाहा.
अर्धकाले महावीर्यं दण्डादिवसेकादशमुखं राम राहवे नमः.
स्वाहा.
पलाशमुपलङ्गादं पलाशमुपलङ्गादं तारकाग्ररोधरोधासुखं घोरं तं केतुकं केतवे नमः.
स्वाहा.
दुसरा काढ, दुसरा काढ. नमः.
स्वाहा.
मेधाय नमः.
स्वाहा.
सावित्रे नमः.
स्वाहा.
विजयाय नमः.
स्वाहा.
जयाय नमः.
स्वाहा.
स्वदाय नमः.
स्वाहा.
रक्ष रक्ष मम सकुटुंबस्य सपरिवारस्य आयुकर्ताः क्षेमकर्ताः पुष्टिकर्ताः तुष्टिकर्ताः कल्याणकर्ताः वरदो भव.
रक्ष रक्ष मम सकुटुंबस्य सपरिवारस्य आयुकर्ताः क्षेमकर्ताः पुष्टिकर्ताः तुष्टिकर्ताः कल्याणकर्ताः वरदो भव.
अनेन बलिप्रदानेन वास्तोष्पते.
अनेन बलिप्रदानेन वास्तोष्पते.
समोर एक पळी पाणी सोडा म्हणा. बोला मया कृतस्य आचार्यादि ब्राह्मणद्वारा सग्रमहक वास्तुशांती होम हवन आख्येन सांगतः सिद्ध्यर्थं तत्संपूर्ण फल प्राप्त्यर्थं सर्व कर्म प्रपूर्णि भद्रद्रव्यदाः पूर्णाहुती आज्येन होशे.
मया कृतस्य आचार्यादि ब्राह्मणद्वारा सग्रमः वास्तुशांती होम हवन आख्येन सांगतः सिद्ध्यर्थं तत्संपूर्ण फल प्राप्त्यर्थं सर्व कर्म प्रपूर्णि भद्रद्रव्यदाः पूर्णाहुती आज्येन
सुरी आहे का बघा, सुरी सुरी आहे.
सुरी.
जरा सर्व.
चोरी करू.
मेषारूढ जटा
दिवस आलाय.
हा नैवेद्य मान तिथं. मेषारूढ जटाबद्ध गौरवर्ण मोहदसा धूम्रवजा लोहिताक्षा सप्तार्जी सर्वकामदा आत्मा विमुखमासीन पूर्व हुताशन. हे खूप घ्या, हे घ्या सगळं तसं.
त्याच्यावरती साईड.
हा हा नारळावर थोडंसं, साईडला थोडं. हा त्र्यंबकं यजामहे सुगंधनिं उर्वारुकमेव बंधनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात् त्र्यंबकाय नमः.
सगळं ना, सगळं ना, म्हणजे पूर्ण
हो ठीक आहे. हे काळं घ्या, काळे आपलं कपाळ लावा. जमदग्ने नमः ललाटे, कश्यपाय नमः कंठे, कश्यपाय नमः कंठे. अनीनं देवेभ्यो नमः दक्षिण स्कंदे इंद्राय नमः. इथे लावायचं दक्षिण स्कंदे, इथे लावायचं इंद्राय नमः वामस्कंदे. हे काळ ते लावायचं लावलं काय?
काळ
अगस्ते इथे लावायचं अगस्ते नमः नाभ्यो. प्रजन्याय नमः इथे लावायचं स्वशिरसी.
हिरवा
हात जोडा. ओम शं धमेश्वर दंडमे यज्ञ अग्निची प्रार्थना करा. ओम शं धमेश्वर दंडमे यज्ञोपतते नमस्य यते पिण्यं तस्मै ते धूपैर् तस्मै ते नमः. बोला ओम स्वस्ति श्रद्धा मेधा ईशाः प्रज्ञा बुद्धी श्रिया बलम आयुष्य तेज आरोग्यम देहि मे हव्यवाहनं हव्यवाहनं देहि मे हव्यवाहनं देहि मे हव्यवाहनं.
ओम स्वस्ति श्रद्धा मेधा ईशाः प्रज्ञा बुद्धी श्रिया बलम आयुष्य तेज आरोग्यम देहि मे भव्यवाहनं हव्यवाहनं देहि मे हव्यवाहनं देहि मे हव्य.
ओम प्राणाय नमः.
ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, विदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्राह्मणे नमः.
प्राणाय पानाय व्यानाय उदानाय समानाय नैवेद्यार्थ नैवेद्य प्रसादार्थे अनेक भक्ष्य भोजनार्थे चरुणैवेद्यम प्रतिदीयताम्. हे दोन तुमचा बघा ज्योतिर्लिंग आणि कुलदेवी विठ्ठला कुठली विठ्ठल तुळजाभवानी.
तुळजापूर
हा ज्योतिर्लिंग तुळजाभवानीचा एक नैवेद्य आणि भावेश्वरी गावच्या देवाची गावची देवी भावेश्वरी.
कुलदैवत भावेश्वर राम
हा आणि रामलिंग. हा त्यांचा एक नैवेद्य, दोन नैवेद्य दाखवले आपण, कुलदैवत आणि ग्रामदैवत.
श्री सत्यनारायण
आता हा सत्यनारायणचा नैवेद्य दाखवा सत्यनारायणला.
सत्यनारायण नैवेद्यार्थे महानैवेद्यं प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, विदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्राह्मणे नमः.
नैवेद्यार्थे प्रसादार्थे भक्षस्कारार्थे भक्ष्यभोजनार्थे महानैवेद्यं प्रतिदीयताम्.
आता हा नैवेद्य अग्निचा इथे. वास्तोष्पते नमः. ओम प्राणाय नमः. अपानाय नमः. व्यानाय उदानाय नमः. ओम समानाय ब्रह्मणे नमः. नैवेद्यार्थे प्रसादार्थे भक्षस्कारार्थे भक्षभोजनार्थे चरुनैवेद्यं प्रतिदेयताम्. कुलदैवतेचा नैवेद्य झाला, गावच्या देवाचा नैवेद्य झाला, पूजेचा नैवेद्य झाला, वास्तुशांतीचा नैवेद्य झाला. हे आहे गाईचं पान. अखंड ब्रह्मांड गव्य देवतां सकल पूजार्थे तस्योपरि पाणी सोडा. विष्णु जिष्णु स्कारार्थ विष्णु जिष्णु महाविष्णु प्रभाम विष्णु महेश्वर अनेक रूपं दैत्यांतरमामी पुरुषोत्तम. अनेन गव्यदेवताभ्यो नमः नमस्कृत्य. हे आहे गाईचं पान, तुम्हाला गाईला द्यायचं नंतर. ठीक आहे. हे सगळं जेवण कुस्कर आहे टाका. कुस्कर पुरणपोळी तोडती. दादा त्या पोथीवर हळद कुंकू आला म्हणजे पूजा करून घेते. पोथीवर हळद कुंकू
सत्यदेवतानामां
जेवण भात कुस्कर
अलंकाराक्षरभ्यामि सत्यदेवतानामां अक्षता फुलवा अक्षतां तण्डुलां शुभदां कुङ्कुमे विराज सत्यदेवता
टाका.
पान पण.
सर्वजाते
म्हणून सांगितलं मी जेवण कमी करा, है ना? म्हणून सांगितलं जेवण कमी करा.
हा, पान पण. पान.
माणसं नाही भरतात जेवण. ठेव. हे देव खातो.
नमस्कार.
ठेवा, हात दे, हात दे, हात दे. तुझा हात धु ना.
दे.
हात धुवून जा.
देवी सागर मंथन वैगेले रामाजी अवधीत प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव शंकरा मनमोहन भजन शकोटी ते वीर वाटे उच्चारे रघुपती दासांतारे. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळो आरती ओ वाळो जय देव जय देव
जय जय दीन दयाळा
सत्यनारायण देवा जय दीन दयाळा जय अंबे करुणाली वारी वारी जन्मा मणारे वारी हरी बोलो आधा संकट वारी. जय देव जय देवी कैलास जय थोडी थोडी वाजा अंबे तुझवा जोड बडपुरी आशा आला पदपंकजदेशा जय देव जय देव जय परवरे परवरे तारक संगमने जय देव जय देव.
वंदीन चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वारे. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, सर्वं तमेव,
तमेव विद्या तमेव सर्वं मम देव देव. हरे माता
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय
समर्पयामि. अर्धं केशवं राम नारायणं गुणदामोदरं वासुदेवं श्रीराम गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम राम राम
हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरी विठ्ठल देव तुकाराम महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
सत्यनारायण गोपाल पंढरीनाथ महाराज सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको तू नंदा अनंता, प्रभू नायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. चंद्र मोरी तुझ माता सुहारी, सिंधू दुःखहारी, तुझ शंभो मज कोण तारी. मोरया मोरया निबाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझाल पोटी.
जय जय
रघुवीर समर्थ.
हरि ओम यज्ञे ओम राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजनग्रहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवाः सभासद इति.
सत्यनारायण महाराजा, वास्तोष्पती देवा महाराजा मोठ्या उत्कंठेनं आणि भावनायुक्त अंतःकरणे करून संदीप सदाशिव सागर सर्व कुटुंबियांनी मिळून दिवा भागामध्ये आपल्या या खर्डी गावामध्ये हे नवीन घर, नवीन वास्तू, नवीन जागा घेतलेली आहे. आणि आपल्या नवीन जागेमध्ये आज वास्तुशांती प्रित्यर्थ हा मांड भरून सत्यनारायण देवा महाराजा तुमचा आपला हा मांड भरून सर्व कुटुंबियांनी म्हणून केली वेडी वाकडी सेवा आपली ही मान्य करून घ्या. ज्ञान अज्ञानपणाने कोणत्या प्रकारची काही चूक वाक झाली असेल सर्वांना क्षमा प्राप्त करून सर्व कुटुंबावरती, कुटुंबातली मुला माणसांवरती कृपादृष्टी ठेवा. सर्वांना ठणठणीत ठेवून सुखपती द्या, सुखाचा वाटा द्या. सर्वांच्या हातापायामध्ये वा देऊन मुला माणसांचा सांभाळ करा. नोकरीमध्ये, धंद्यामध्ये, रोजगारामध्ये, व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये भरभराट करून सर्वांना सद्बुद्धी प्राप्त करा. कोणत्याही प्रकारचे शारीरिक क्लेश असतील, व्याधी पीडा असतील, अडीअडचणी असतील, खोटं काय असेल, वैयक्तिक पीडा असतील, रसकस असेल, बाहेरच्या कोणत्याही बाधा असतील, हे सर्व दोष, ह्या सर्व पीडा बाहेरच्या बाहेर तुमच्या पायाखाली दाबून टाकून आज भटब्राह्मणांच्या हस्ते कुटुंबातील सर्वांसमवेत, आप्तेष्ट पाहुण्या पायांसमवेत तुमचं केलेले हे पूजन मान्य करून घ्या. कृपादृष्टी ठेवा, सर्वांना ठणठणीत ठेवून यशाचा वाटा द्या आणि सांभाळ करा महाराजा. सत्यनारायण महाराज की जय.
जय.
अरे टाकू नका वळण.
बसा.
आपलं काय नाही ना सेम.
तरी आता कमी झाला जरा.
महाधने धनं गतिषुदां देहि सर्वकामांश देहि मे. धान्यं धनं पशु बहुपुत्र लाभं शतसंवत्सरान दीर्घमायु. मुलगा तुमचा ना? हा मुलगा का मुलगा?
हा.
भाचा आहे.
काय तो?
बहिणीचा.
हा.
हा, बहिणीचा मुलगा. काय काय काय
तुमचा मुलगा.
नाही.
काय?
अच्छा. धान्यं धनं पशु बहुपुत्र लाभं शतसंवत्सरान दीर्घमायु दीर्घमायु दीर्घमायु.
हे घ्या. कल्याण तुमच्या उद्या अश्वदाये गोदाय धनं धान्यं धनंजय शांतिरस्तु पुचिमा कल्याण तुमन दीर्घमायु.
हा, सॉरी बोल हा दीदी, सॉरी बोल.
हा मग गाठ कोणी बांधलेली सोडा ती?
हा, अनिता कोणी बांधली का?
प्रसाद द्या इकडे जरा.
अश्वस्थानार्थे पृथिवीराम
कोणी बांधली?
प्रसादार्थे ससंकटाना विनाशाय.
लय सजावतात ना?
राजेश शेंडे.
बरं बरं.
प्रसाद द्या उद्या, प्रसाद.
बोला शेंडे साहेब.
लाडू बाजू, लाडू बाजू.
लाडू तिकडे बघ.
या, त्यांची तुझी गाठ सोडून बघ.
ठीक आहे बाय.
हा, मामीची गाण काढायची.
ओके.
रातराणीच्या सुवासाने चाफा झाला माऊली.
तांदळाचं
रातराणीच्या सुवासाने चाफा झाला माऊली. संदीपरावांचं आयुष्य मागते
नाही तांदूळ?
शाबास, शाबास. सासऱ्यांसहित.
ऐकलं काय सासू सासरे?
ठीक आहे तांदूळ.
सासरे. आपण नाव ऐकलं का?
आता परत घ्यायला लावतो.
फार चांगलं नाव आहे.
आई नाव ऐकलीस?
संदीप रावांचं आयुष्य मागते सासू सासऱ्या सहित.
ए, याचं नाव ऐका.
परत ऐकतो नंतर.
इकडे या.
तुम्ही नाही घेतलं?
मला नसतंय.
होय, मला नसतंय.
ते काम
हो काका.
गुरुजी, गुरुजी.
नाव घ्यायला
लागतं.
बाकी सांगितलं तुम्हाला.
उद्या येणार नाही.
त्यांची गाठ सोडा.
सरळ घे. हे गाठ सोड.
अक्षर दिले बघा याच्यावर.
उत्तर अक्षर आहे. कोणी? नाव घेतलं का?
नाही, त्यांनी कुठे नाव घेतलं?
तुम्ही घ्या.
ओ दाजी, ओ दाजी, अहो असं होऊन बोला ना, काय घ्यायचं एक नाव घेऊन टाका लवकर.
यांनी कसं घेतलं?
घ्या.
सोडताना पहिले तुम्ही घेतो मग ते घ्या ना.
नाही, यांनी कधी घेतलं दीदीने?
कशी गेली आता?
मग आबांनी नाव घ्यायचं.
दुसऱ्या देवाकडे नाव घेतलं. देवाकडे नाव घ्या हो, लक्षात घ्या.
ऐका.
हा, मग काय?
मी पण नाही.
हा, हे घे.
ऐका, माझं नाव ऐका.
हा, बोला जरा.
उभे होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, नवरत्नाचा हार आठवीच्या गळ्यात, आठवीच्या पोटी जन्माला गेला, मामाजींच्या मंदिरी मोत्याचा तुरा, मी पूजली तुळस, तुळस की साज, आकुड आंबा, नाजू केळीचा गबा, डाव्या
आजी.
किचन आहे ना, किचन.
डोळ्याचा अष्टी पंजाचा झोप, भलं मोठं घास, मला आला हस, मी गेले महालात, गेले महालात, बनभावाची आठवण.
मी पण लावला.
नवलाची काय नवलाई, बनभावाची आठवणी, अशी मामाची औषधा, माडी बांधली ताडपाड, 32 पायऱ्या खाली आड, वर बेलाचं नाच झाड, आणि सदाशिव सागरांचं बोलणं पंचामृतापेक्षा बस.
हा, मस्त मस्त आजी.
घेऊन टाकलं, दोघांचं घेऊन टाकलं आई.
भारत देशात महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज तालुक्यात शिपूर माझं गाव.
अरे.
आरशात बघून कुंकू सुशीला तिचं नाव.
दाजी, बोला एखादं.
तुम्ही घ्या तुमच्या तुमच्या बायकोचं नाव.
हा, बस एवढं सोपं नाही.
बस. ते सोपं झालं.
आज कोण मोरे आय.
मला नाही.
हा बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्ही आलोय खालती आणि इथं गण्या आणि मामा खेळायला गेलेत क्रिकेट. खालचे मुलं आले आहेत खेळायला, त्या मुलांबरोबर खेळायला गेलेत. बघू शकता. अरे आवाले वतन साथी हो.
मी फार जवळ केलता किशोर मामाला.
बघ ना, तुला जवळ पाहिजे की मामा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या बहिणीच्या घरची जी पूजा आहे ती संपन्न झाली आणि सर्व आम्ही पाहुणे मंडळी आता पुन्हा आमच्या परतीच्या वाटेला निघालोय आणि आता जाणार आहोत आपल्या मुंबईच्या घरी. तर चला मग, आता वाजलेत किती मामा? हां, तर 10 वाजलेत आणि बघू आता आपल्याला किती टाइम लागतोय पोचायला. अशा प्रकारे सर्वजण आहे बघा, पूर्ण आमचा घोळका आहे गाव.
आपल्याला आता 2 वाजू.
आणि हे बघा, हे मागे गणू, ए मयूर आणि मामा. हा
चला तर मित्रांनो निघालोय. मे बी आपल्याला 2 पण वाजू शकतात, ट्रेन पण बंद होऊ शकते, आपल्या स्टेशन वरती पण राहायची वेळ येऊ शकते आज.
हो, कुछ भी. हा, तर अशा प्रकारे मेट्रो आता बघूया किती टाइम लागेल.
इकडे आणि हा एक गणू आहे, यांनी एकदा आपण आज मॅच
आता मेट्रो मला वाटत नाही आपल्याला मेट्रो चालू असेल घाटकोपरची. जसं की आम्ही दुपारी क्रिकेट खेळायचा सुद्धा प्रयत्न केला होता
सच शिकले, प्रयत्न नाही केला, आम्ही खेळलो, याने प्रयत्न केला.
आणि एक मॅच जिंकून पण दिली मी, आणि यांनी चव घालवली त्या एका टीमची, 5 डॉट बॉल खाल्ले.
पाच नाही मामा,
आणि
गणू ना
मारला एक तिकडे येड्या.
बिल्डिंग न करता रिटर्न गेला.
रिटर्न आला, मी 2 कॅची पण घेतल्या आहे.
तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला जर क्रिकेट येत नसेल कुठं दुसऱ्या परगावी गेल्यानंतर शहाणपणामध्ये जाऊन बॅटिंग करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही तुमच्यासोबत गावाची पण इज्जत घालता.
प्रत्येक आणि
कारण तो प्रयत्न आज मयूर केला होता.
मी नाही, याने गणेशने केला, कारण मी तर
पण केला आणि मग त्याच्यामध्ये स्किल होतं, कोण पण खेळू शकतो हे आज मी दाखवून दिलं.
काय चव घालवायचं काम चालू आहे तुमचं माझं. इकडे कर. खेळलो मी 5 बॉल 1 सिक्स मारला याच्यामध्ये.
आणि याच्या स्किलमुळं प्रॉब्लेम असा झाला की याने बॅटिंग केली पण दुसऱ्या मॅचला तरी याला बॅटिंग दिली नाही.
अक्षरशः यांना काढून टाकलंय ग्रुपमधून. यांना मॅच मध्ये घेतलं नाही सेकंड मॅच मध्ये.
आणि 2 कॅच
असं कसं आहे?